हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायक, शांततामय आणि भरपूर सकारात्मकता घेऊन यावा अशी मी श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मैत्रिणींनो, आपल्या भारतीय संस्कृतीत आणि हिंदू धर्मात गणेश चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा फक्त एक सण नसून तर तो आपल्या श्रद्धेचा, भक्तीचा आणि सकारात्मक बदलांचा महाउत्सव आहे. तर गणपती बाप्पा म्हणजे आपल्या आपुलकीचे देवता. कोणतंही कार्य असो, तर ते लहान असो किंवा मोठं असो, त्याची सुरुवात ही श्री गणपती बाप्पांच्या पूजेपासूनच होत असते. कारण बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यातील अडथळे, अडचणी दूर होतात आणि प्रत्येक कार्य यशस्वी होतं. तर यावर्षी गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार, तर या शुभ दिवशी आलेली आहे. तर पहा, उद्या बुधवार हा गणपती बाप्पांचा दिवस आहे आणि त्याच दिवशी गणेश चतुर्थीचा शुभ योग हा जुळून आलेला आहे. म्हणजेच हे एक अत्यंत शक्तिशाली आणि फलदायी संयोग मानला जातो. तर या दिवशी जर तुम्ही एखादं पुण्यकार्य, एखादी सेवा, एखादा छोटासा उपाय जरी मनापासून केला तर त्याचं फळ हे हजार पटीने आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो तुम्ही फक्त श्रद्धेने आणि भक्तीने केला तर तुमच्या घरामध्ये शांती, समृद्धी, मुलांची प्रगती, पतीचं यश आणि एकूणच संपूर्ण कुटुंबावर गणपती बाप्पांची कृपाही नक्कीच होईल. आपल्या घरामध्ये बऱ्याचदा काही ना काही कारणाने अडचणी येत असतात. मुलं अभ्यास करतात पण त्यांना यश मिळत नाही. मुलांनी उच्च शिक्षण घेतलं असेल तरी सुद्धा त्यांना नोकरी मिळत नाही. मुला मुलींच्या लग्नात अडथळे येतात. पतीने खूप मेहनत घेतली तरी सुद्धा त्याचा व्यवसाय नीट उभा राहत नाही किंवा त्याच्या नोकरीमध्ये त्याचं प्रमोशन होत नाही, त्याची ग्रोथ होत नाही. पैसा येतो पण आलेला पैसा टिकत नाही. घरामध्ये सतत ताणतणाव, वादविवाद, अस्वस्थता असते. तर अशा अनेक समस्या आहेत ज्या दिसायला खूप लहान वाटतात पण खूप मोठा परिणाम याचा आपल्या मानसिकतेवर आणि नात्यांवरती होत असतो. मग आपण काय करतो तर आपण उपाय शोधतो आणि काही वेळेला ते उपाय खऱ्या अर्थाने मनापासनं योग्य दिवशी योग्य पद्धतीने केले गेले तर खूप मोठा बदल आपल्या आयुष्यामध्ये घडवून आणू शकतात. गणेश चतुर्थीचा दिवस म्हणजे असाच एक सोनेरी योग आहे. या दिवशी सकाळी उठून फक्त एक वस्तू, एक दिवा आपण आपल्या घराच्या देवघरात किंवा गणपतीच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. हा दिवा म्हणजे प्रकाशाचं प्रतीक आहे, ज्ञानाचं, बुद्धीचं आणि नकारात्मकतेवर मात करून सकारात्मकतेकडे जाण्यात. तर हे आपल्याला माहित आहे की आपल्या मुलांच्या जीवनामध्ये अनेक वेळेला दृष्टी लागत असते किंवा मुलांना दृष्ट लागत असते. घरच्यांची, बाहेरच्यांची, समाजातील स्पर्धेची. बऱ्याच वेळेला मुलं अभ्यास करत असूनही त्यांचं लक्ष लागत नाही, त्यांची चिडचिड होते, हट्टीपणा, आई वडिलांचं न ऐकणं, स्वतःच्या निर्णयामध्ये चुकणं, अशा अनेक गोष्टी त्यांच्यामध्ये होत असतात. पण या गोष्टी थांबवण्यासाठी जर आपण एखादा आध्यात्मिक उपाय केला तर तो नक्कीच उपयोगी पडतो. म्हणून गणेश चतुर्थीला सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि दुर्वा टाका आणि तुम्हाला मनापासनं गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की बाप्पा, माझ्या घरचं वाईट सगळं संपू दे आणि माझ्या घराचं सगळं चांगलं होऊ देत.
तर आंघोळ झाल्यानंतर घर स्वच्छ करा. देवघरात दिवा लावण्यासाठी एक स्वच्छ मातीचा किंवा पितळी तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. त्याला हळद लावा, एका ताटात थोडंसं गंगाजल शिंपडा आणि त्यावर तांदूळ पसरवा आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. तर या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलाव्याची वात ठेवायची आहे किंवा लावायची आहे, जिचं प्रतीक आहे रक्षा आणि नात्यांचं बळ. तर त्यामध्ये मोहरीचं तेल घाला आणि त्यात पाच काळ्या मिरी, थोडंसं झेंडूचं फूल आणि एक लवंगा तुम्हाला घालायचं आहे. आणि त्या दिव्यातील प्रत्येक गोष्टीचा एक आध्यात्मिक अर्थ आहे. मिरी म्हणजे नकारात्मकतेवर नियंत्रण, लवंगा म्हणजे दृष्ट काढणं आणि मोहरी म्हणजे स्फूर्ती. तर हा दिवा गणपतीच्या मूर्तीसमोर लावून बाप्पाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यांच्यासमोर गणपती अथर्व शीर्ष किंवा संकटमोचक गणेश स्तोत्र यापैकी तुम्हाला एक पठण करायचं आहे किंवा तुम्ही दोन्हीही म्हटलं तरीही चालेल. आता जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर मोबाईलवरती लावा आणि तुम्ही श्रवण करून केलं तरी सुद्धा चालेल. मुलांनाही त्या दिवशी एकदा देवासमोर बसून ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप जरूर करायला सांगा. दिवा शांत झाल्यावर त्यातील साहित्य निर्माल्यामध्ये टाका, तांदूळ पक्ष्यांना खाऊ घाला. तर असा हा उपाय अगदी सहज करता येतो, पण त्याचा प्रभाव अतिशय खोल आहे. तर हा दिवा लावण्यामागे तुमचा हेतू काय आहे हे स्पष्ट असावं. माझ्या मुलांच्या जीवनात प्रकाश यावा, अडथळे त्यांचे दूर व्हावेत आणि त्यांनी आयुष्यात भरभरून प्रगती करावी. जर हे मनापासून सांगितलं, प्रार्थनेमध्ये भावना ठेवली तर गणपती बाप्पा हे कधीच मागे हटत नाहीत, ते नक्कीच तुमच्या इच्छेला स्वीकारतात. म्हणून या गणेश चतुर्थीला केवळ सजावट, गोड पदार्थ किंवा ढोल ताशांपुरता मर्यादित न राहता एक साधा पण शक्तिशाली आध्यात्मिक उपाय हा नक्की करा. तर या व्हिडिओमध्ये सांगितलेला उपाय फक्त आजसाठी किंवा उद्यासाठीच नाही, तर हा संपूर्ण गणेशोत्सव काळामध्ये म्हणजे दहा दिवसांमध्ये तुम्ही कधीही करू शकता. तुम्ही रोज लावला तरी सुद्धा चालेल हा दिवा, तरी सुद्धा तुम्हाला याचे खूप छान असे अनुभव पाहायला मिळतील. पण एकदाच मनापासून लावला तरी खूप आहे. फक्त भावना हवी, श्रद्धा हवी आणि सकारात्मक विचार हवा. तर मंडळी, हा संपूर्ण उपाय तुम्हाला उपयोगी वाटला असेल, हेल्पफुल वाटला असेल असं मला मनापासून वाटतं. तुमच्या घरातील मुले, पती, संपूर्ण कुटुंब यांच्यावर गणपती बाप्पांची कृपा सदैव राहो हीच माझी मनापासून प्रार्थना आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका सुंदर, सकारात्मक आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ आणि बाप्पांकडनं भरभरून शुभेच्छा.